यासाठी आयोजित केलेले आहे की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व आहेत, विशेष रूपाने या देशाचे संविधान निर्माते आहेत. तर त्या बाबासाहेबांना एक साजेशी आणि योग्य दिशेनं त्यांना श्रद्धांजली अर्पण व्हावी. बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण होत असताना त्यांचं जे अंतिम स्वप्न होतं भारत बौद्धमय करण्याचं, ते अंतिम स्वप्न त्यांचं पूर्ण व्हावं त्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केला जातो. दानशील समाधीवाले शुद्ध आचरण करणारे उपासक वर्ग बनावा आणि त्या उपासक वर्गाला बौद्ध धर्माचं तत्वज्ञान ऐकण्यास मिळावं म्हणून भिक्षू लोकांना आमंत्रित करून मोठे मोठे अधिकारी वर्ग आणि शासन प्रशासन दोन्ही मिळून सुद्धा ते प्रशिक्षण केंद्र उभं राहावं आणि म्हणून अशा प्रकारे बाबासाहेबांना कृतीत्मक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेतली.
आपण दरवर्षीच कार्यक्रमाचं आयोजन करत असता, यावर्षी असं वेगळं काय आहे आपल्या नियोजनामध्ये?
दरवर्षीपेक्षा यावर्षी वेगळं एवढंच आहे की दरवर्षी आपण बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो, तर अनेक लोकांना मी कितीतरी वर्षापासून आवाहन करत आहे की बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत आपण घडवत आहोत. तर मग अनेक लोक प्रश्न विचारतात तुमचं कृतीत्मक कार्य काय आहे? तर मग कृतीत्मक कार्य साडेसात एकर जी जमीन घेतलेली आहे तिथंच आपण हा कार्यक्रम आयोजित करून लोकांना सांगत आहोत की बाबासाहेबांचं अंतिम स्वप्न इथं आपण इंग्लिश मिडियमचे स्कूल चिवरामध्ये शिकणाऱ्या मुला मुलींची सुरू करत सुरू करत आहोत की तिथून बौद्ध धर्माचे आचरक आणि प्रचारक निर्माण होतील की जे पुढे भविष्यामध्ये बौद्ध धर्माच्या आचरणासाठी आणि प्रचारासाठी मदत करतील, अशा प्रकारचे प्रशिक्षण केंद्र आपण तिथे उभं करत आहोत. हे त्याचं एक विशेष आकर्षण आहे.
या या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे वगैरे कोण कोण उपस्थित राहणार?
तर प्रमुख पाहुणे म्हणून औरंगाबाद जिल्ह्याचे खासदार आहेत भुमरे साहेब आणि जालना जिल्ह्याचे खासदार आहेत कल्याण काळे साहेब, कारण ते प्रतिनिधी आहेत त्या जिल्ह्याचे आणि ते आडगाव जावळे हे जालना जिल्ह्यात येतं, मतदारसंघात जालना जिल्ह्यात येतं आणि जिल्ह्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यात येतं, त्यामुळे दोन्ही प्रतिनिधींना आमंत्रित केलेलं आहे. आणि प्रशासनातले कलेक्टर साहेब आहेत, स्मार्ट सिटीचे प्रमुख आपले जी श्रीकांत सर आहेत आणि बाकी जेवढे पी डब्ल्यू डी खात्याचे पेरेकर साहेब आहेत, आर टी ऑफिसमध्ये आपले बस्ते साहेब आहेत, आदमाने साहेब आहेत, त्याचबरोबर उद्योजक क्षेत्रातले काही लोक आपण आमंत्रित केलेले आहेत, सातदेवे सातदेवे साहेब आहेत आणि स्मार्ट सिटीचे जोगदंड साहेब सुद्धा आमंत्रित केलेले आहेत. सगळे सगळे आपण त्या टायमात आमंत्रित केलेले आहेत.
जाण्यायेण्याची व्यवस्था केलेली आहे का?
जाण्यायेण्याची व्यवस्था सिटी बस आहे, ज्या भडकल गेटला जेव्हा रॅली संपेल सहा डिसेंबरला तेव्हा तिथून एकदा सहा सात आठ बस सगळ्या लोकांना घेऊन तिथे जाईल. पण दुसऱ्या दिवशी जे लोक येणार आहेत कार्यक्रमात, समजा जे रात्रभर परित्राण पाठाला नाही येणार, जे लोक थंडी ऊन वाऱ्याला घाबरतात, बौद्ध धर्माचा प्रचार थंडी ऊन वाऱ्याच्या पलीकडे केला पाहिजे, पण जे लोक घाबरतात तर कदाचित ते लोक सकाळी येतील, तर एक एक घंट्याला CIDCO bus stand, main bus stand आणि रेल्वे स्टेशन या तिन्ही ठिकाणावर सुद्धा सिटी बस सोडल्या जातील. स्मार्ट सिटीवाले आपल्याला दरवेळेस तसं मदत करतात आणि एक एक घंट्याला तिथून सिटी बस सोडल्या जातात.
धार्मिक कार्यक्रमामध्ये
सिटी बस मोफत राहतील का काही चार्जेस लागत आहे?
ते त्यांचे जे लोक येतील ते लोक त्यांचे चार्जेस आहेत, एकदम नॉर्मल चार्जेस, काही जास्त नाही.
भंतेजी, धार्मिक कार्यक्रमामध्ये नेहमीच राजकीय पुढाऱ्यांना बोलवलं तर वादंग उठलं जातं किंवा उपास उपासकांना ते आवडत नाही, त्यांना आपण काय संदेश द्याल?
हा, उपासक उपासिकांना आपण हा नेहमी संदेश दिला पाहिजे की धार्मिक कार्यक्रमामध्ये जर राजकीय लोकांना आपण बोलवलं तर राजकीय लोकांचा प्रचाराचा जर हेतू असेल तर ते ते बरोबर नाही आहे. राजकीय लोकांचा जर प्रचाराचा, पण जर समजा आपण त्यांना प्रतिनिधी म्हणून धार्मिक कार्यक्रमामध्ये जर आचरणाचा जर हेतू असेल तर मात्र आपल्याला राजकारण हे लोककल्याणासाठीच आहे आणि धम्मकारण सुद्धा हे लोककल्याणासाठीच आहे. आपण त्यांना दोन वेगळ्या स्वरूपामध्ये वेगळ्या पद्धतीने लोक मांडतात म्हणून लोकांना त्याची चीड आहे. परंतु राजकीय लोक सुद्धा लोककल्याणासाठी तिथे बसवलेले आहेत. त्यांना आज ना उद्या जाणीव होऊ द्या, कारण बाबासाहेब नेहमी म्हटले होते की राजकारणामध्ये धम्म गेला पाहिजे पण धम्मात राजकारण नाही आलं पाहिजे. त्यामुळं निवडणुकीच्या नंतर त्यांना आपण कधी बी आमंत्रित केलं पाहिजे. निवडणुकीच्या अगोदर आमंत्रित करणं म्हणजे त्यांचा प्रचार केल्यासारखं होतं. आता आमंत्रित करणं म्हणजे त्यांना प्रतिनिधी म्हणून, त्यांना ते जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून बोलवणं आपलं कर्तव्य. अमेरिकेत तेच करतात ना, अमेरिकेमध्ये निवडणूक होईपर्यंत विरोधक असतात पण दुसऱ्या दिवशी लगेच देशाचं काम करत सुरू करतात. आपल्या देशाने सुद्धा हा पायंडा पाडून घेतला पाहिजे, लोकांनी थोडं विद्वान आणि प्रज्ञावान बनलं पाहिजे आणि मग अशा प्रकारे लोकांनी संदेश दिला.
प्रमुख पाहुण्यामध्ये इथं औरंगाबादचे मुख्य भंतेजी कोणी आहेत का?
हा, औरंगाबादची मुख्यमंत्री जे आहेत प्रत्येक ठिकाणी आपल्या औरंगाबादमध्ये जेव्हा बी आम्ही धार्मिक कार्यक्रम घेतो त्या टायमात प्रमुख भिक्षूला सोडून तो कधीच नसतो.
तुम्ही सांगितलं. औरंग
औरंगाबादचे प्रमुख भिक्षू पूज्य बोधीपालोजी महाथेरो, विशुद्धानंदजी महाथेरो हे दोघं पण त्याचे नेहमी प्रमुख असतात, कारण हे ज्येष्ठ भंतेजी आहेत.
कोण आहेत?
आणि म्हणून आपण बाहेरून पाहुणे म्हणून भिक्षू म्हणून बोलवत असतो दरवेळेस. तर पाहुणे भिक्षू म्हणून पूज्य धम्मसेवकजी महाथेरो आहेत, त्याचबरोबर खेमधम्मजी महाथेरो आहेत, ज्ञानज्योतीजी महाथेरो आहेत, विनरक्षिताजी आहेत, गुणानंद आहेत, श्रीलंकेवरून एस एस आहेत, असे पाहुणे भिक्षू पण आहेत. पण इथले औरंगाबादचे सगळे भिक्षू आहेत. औरंगाबादच्या कुठल्याही भिक्षूंना याच्यामधून केव्हाही कधी धार्मिक कार्यक्रम तो टाळला जात नाही, कारण सगळा भिक्षू संघ हा एक आहे. उपासक वर्गाच्या डोक्यामध्ये भिक्षू संघ दोन तीन आहेत, ते उपासकाच्या डोक्यात आहे, पण भिक्षू संघ दोन तीन नाही, भिक्षू संघ एकच आहे. ते उपासकाच्या डोक्यातून उपासक म्हणून काढून टाकावं, भिक्षू संघ हा एकच आहे.
भंतेजी, महाप्रयाण आणि महापरिनिर्वाण तुम्ही त्याचं स्पष्टीकरण फार व्यवस्थित दिलेलं आहे, परंतु तुम्ही याच्यातून तुम्ही बुद्ध आणि बाबासाहेबांमध्ये कॉम्पॅरिझन करण्याचा प्रयत्न करताय आणि बाबासाहेब बुद्धापेक्षा कितीतरी पटीनं खाली आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करताय. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की यशवंत मनोहरासारख्या अतिशय विद्वान आणि साहित्यिक व्यक्तींनी विद्यापीठाच्या मोठ्या कार्यक्रमामध्ये हे सांगितलेलं आहे की बुद्धानंतर जर तत्त्वज्ञान कोणाचं असेल तर ते फक्त बाबासाहेबांचं आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर बुद्धांना आणि बाबासाहेबांना कुठेतरी
बुद्धानंतर हा बरोबर, हा बरोबर, हा.
एक महत्त्वाचं, थांबा थांबा थांबा, ए, ए, गडी, ए, गडी.
कार्यक्रमाचं कार्यक्रमाचंच घ्या.
चालेल.